नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचं काम करतोय. आता थोड्या वेळापूर्वी मी आता रामवाडी या गावात पोहोचलेलो आहे. हे गाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात हे गाव येते आणि तेरणा नदी आहे. या नदीच्या वर जो हा बंधारा आहे या बंधाऱ्यावर थांबलेलो आहे मी. रामवाडी पलीकडे रामवाडी गाव आहे आणि इथं थोड्या वेळापूर्वी एक घटना घडली. एक मुलगा पाण्यात पडला होता आणि त्याला वाचवण्यासाठी दुसरा मुलगा पाण्यात उडी मारली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या म्हणजे दोन मुलांनी पाण्यात उड्या मारल्या एका मुलाला वाचवण्यासाठी, तिघ जण पाण्यात गेले. मात्र त्यापैकी जो पहिला मुलगा जो होता ज्याला वाचवण्यासाठी त्या तरुणांनी उड्या मारल्या पाण्यात, याच ठिकाणी घटना घडली होती आणि तो मुलगा वाचला. पण जो वाचवणारा ज्या त्या मुलाला ज्या वाचवण्यासाठी प्रयत्न केला ज्या मुलानं, तो मुलगा या नदीमध्ये वाहून गेलाय. आताच थोड्या वेळापूर्वीची घटना आहे, धक्कादायक घटना घडलेली आहे. रामवाडी गावाजवळ असलेली ही नदी आहे आणि या नदीला पाणी खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि इथं गावाला रामवाडीला लागून असलेली नदी आहे. इथं थोड्या वेळापूर्वी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये एक जण वाहून गेला, मात्र आणखीन सापडला नाही. इथं घटनास्थळावर प्रशासकीय अधिकारी आले होते, मात्र अद्याप काही शोध लागलेला नाही. ग्रामस्थ तिथं. मामा, दोरी कशाला घेतली ती?
जाळ सोडणार खाली.
हा, बरं, काय नाव आहे तुमचं?
जाळ जाळ दगडू वाघमोडे.
काय झालं नेमकं इथं आता, काय घडलं?
यातनं असं एक एक बुडाल तर म्हणे पोरगा, ते ते पोरगा याला उडी मारून ते अडकले मध्येच.
हा हा कोण काय पहिल्या सोडला कोण पाण्यात पडलं होतं?
हा, मला तेवढी कल्पना नाही, मी राहणार होतो.
बरं, आणखीन पण काही ग्रामस्थ आहेत? हो, इथलेच आहेत का तुम्ही? मग मोबाईल शूटिंग चालू आहे तुमचं? कुठले?
इथले कोळीवाडी.
कोळीवाडीचे आहेत का? बरं, तुम्ही?
आम्ही सुरे मी सुरेश भोसले, रामवाडी राहणार.
बरं, काय घटना घडली होती?
दुपारा तीन साडेतीनच्या दरम्यान पोवायला म्हणून पोरं आलेली इथं, तिने पाय निसटून पडले.
कोण होतं पोहायला आलेलं पोरगं?
ते साबळेचा मुलगा होता,
काय नाव त्याचं?
रोहित साबळे म्हणून ती मुलगा होता. ती प- इथं पाय घसरून पडला.
हा,
पाय घसरून पडल्यावर ती इंगळे ना इंगळे आला आणि त्याला वाचवण्याकरता त्यानं कपडे काढून, अशोक इंगळे, अशोक इंगळे होता.
इंगळे इंगळे म्हणजे नाव त्याचं? हा
मग त्यानं ती कपडे काढले आणि त्याने उडी आणून त्या पोराला वाचवलं, बाजूला काढला. परंतु पुन्हा त्याला ती बाजूला निघून गेल्यावर पुन्हा ती भोवऱ्यात भोवऱ्यानं फिरवला, पाण्यानं फिरवल्यानंतर ती वरीच आला नाही. पुन्हा दोनदा तीनदा वरी आला, पण दाव टाकून वरी उचलण्याचा प्रयत्न केला, पण दाव काय त्यानं धरले नाही.
हम्म
शेवट त्यानं खाली जी बुडला ती वरीच आला नाही, दिसलाच नाही पुन्हा.
हम्म काय करतो होता मुलगा ते?
ते गॅरेज आहे तेरला, ती मोटरसायकलचं गॅरेज धंदा करते ते.
बरं, मग आता पुन्हा कोण आलं होतं इथं आता?
आता कोण- सगळे गाववाले येऊन बघून गेले डिपार्टमेंट. आता डिपार्टमेंट
प्रत्यक्ष कोण बघितलं होतं? दोरी कोण टाकली त्याला?
अमोल शिंदे. अमोल शिंदे आणि मी होतो इथं.
तुम्ही स्वतः होता प्रत्यक्षदर्शनी, जे जे अं, स्वतः तिथे हजर होते घटना ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस तुम्ही स्वतः पाहिले सगळं डोळ्यानं?
हा, होता होता. हा, स्वतः पाहिले. त्यानं दोरी धरली ना साहेब. आम्ही जी दोर टाकला होता ती दोर त्यानं हातात धरला नाही, त्याला दोरी दिली.
बरं, ते पहिला मुलगा जो साबळे होता त्याला काढलं बाजूला.
हा, त्याला काढलं बाजूला,
कोणी कोणी काढलं त्याला?
त्याला अशोक इंगळेनं आणि ते दुसरं एक वाघ वाघमड्याचं लव वाघमड्यानं काढलं.
त्याची परिस्थिती कशी आहे आता?
ती बी दवाखान्यातच आहे ती.
कुठल्या दवाखान्यात आहे?
शिवीला नेलं का काय माहित नाही, तिकडे गेलीत घेऊन पण.
बरं, मग त्याच्यानंतर अं, शोध कार्य घेण्यासाठी कुठले पथक वगैरे काय आलं कोणी?
हा, पथक आले ते येऊन गेलेत. हे संध्याकाळचे रात्र झाल्याच्या ते म्हणले बाबा उद्याच्याला काय ते बघू म्हणले, सकाळ सात वाजता येऊन बघू म्हणले.
कशी परिस्थिती आहे त्या मुलाच्या घरची? काय
आता घरची परिस्थिती काय, सगळं सगळा लेकरा बाळाला तारून कळा, आई वडील घरात मुलगा तेवढाच होता.
लग्न झालेलं होतं का त्याचं?
लग्न ती काय माहित नाही लग्नाचं.
होय. काय ल- तुम्ही कोण आहेत त्यांचे?
नाही होत. अं, ते माझे पाहुणे गावातलेच आहेत.
बरं, काय तुमचं काय नाव आहे?
हा. अविनाश माने.
बरं, का तुम्हाला कशी कळली घटना ही?
अं, मला पण असंच फोन कॉन्टॅक्ट मध्ये कळलं.
हम्म.
मला पण माहित आहे, इथं ऍक्च्युली नव्हतो मी, पण असं कॉन्टॅक्ट मध्ये मला कळलं की मी इथं हजर झालो.
बरं.
हा.
तुम्ही इथलेच आहेत?
ऐकलं नाही की मला झाल्यानंतर न कळालं, पुन्हा मी आलो घरनं इकडे पळत नाही बघितलं
तुम्हाला कधी कळालं हे सगळं? हम्म. काय काय माहिती मिळेल तुम्हाला?
माहित आहे फक्त ते पडलं म्हणून कळालं.
नाव काय म्हणलं त्याचं पोराचं?
अशोक इंगळे.
अशोक इंगळे. दुसरे कोण होतं अजून ते?
लहू वाघमोडे
हा, ते लोवागमुळे कुठे आहे आता?
लहू वाघमोडे होते. ते आहे की ते गावात आहे.
गावात आहे.
ते आहे इथं.
आहे.
ती ज्याला वाचवलं म्हणजे तो दोघ जण उड्या मारल्या दोघांनी
ज्याला ज्याला वाचवलं.
हम्म.
दोघांनी उड्या मारल्यावर त्यातली त्या एक जणांना त्याला घेऊन गेलं बाजूला. बाजूला घेऊन गेल्यानंतर पुन्हा ती शेला जे पुन्हा निघायचं ते आता पाण्याने निघू दिलं ना त्याला वरी खाली दाबलं तर ती पुन्हा दिसलंच नाही ती काय झालं.
हम्म. हम्म. पोहता येत होतं त्यांना.
हे पोहता येत पोहता येत होतं.
बघा, जिथं घटना घडली त्या घटनेच्या ठिकाणीच आहे, प्रत्यक्षदर्शी होते ते. दुसरं काय म्हणले, दुसरा मुलगा जो आहे तो काय त्याचं नाव?
लहू वाघमोडे.
लहू वाघमोडे. तु- त्याला पण तुम्ही बघितलं?
हा बघितलं, त्या दोघांनीच काढले, त्या दोघाला, त्या मुलाला.
त्या लहू वाघमोडेची परिस्थिती कशी आहे?
चांगला आहे ती, ती चांगला आहे, लहू वाघमोडे चांगला आहे.
बरं.
पण ती जी मुलगा बोलला होता ती मुलगा सध्या सिव्हिल मध्येच ऍडमिट आहे.
पण हे पडले कशामुळे, काय कशामुळे, काय घटना?
काय नाही, पाय घसरून पडले.
पाय घसरून.
हा, पाय घसरून.
इकडं ते साबळे मुलगा कशाला आला होता इथं?
तिथे अशीच बघण्याकरता, पाणी बघण्याकरता.
मासे वगैरे पकडायला होता?
नाही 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 बघण्या हा, पोहायला नाही, बघण्याकरताच आपण पाण्या होते कपडे.
पोहायला गेलता? कपडे वगैरे त्याच्या अंगावर कपडे होते का? बर, सगळ्याच्या अंगावर कपडे होते.
हा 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 इंगळेच्या अंगावर नव्हती, इंगळ्याने काढली, त्याला काढण्याकरता काढून उडी टाकली होती त्यानं.
बर बर. बघा, रामवाडी गावामध्ये जी घटना घडली त्याच ठिकाणी मी आहे. आता जो पहिला मुलगा पाण्यात पडला होता त्याला वाचवण्यासाठी दुसऱ्या दोन मुलांनी उड्या मारल्या. त्यापैकी इंगळे मुलगा, इंगळे नावाचा जो मुलगा आहे तो वाहून गेलाय आणि वाघमोडे जो आहे तो गावात आहे. आता आपण त्या वाघमोडीकडे जाऊ. खरी परिस्थिती काय आहे घटनास्थळावरून थेट ग्राउंड रिपोर्ट. आपण वाघमोडीकडे जाऊ आणि काय घडलं नेमकं बघूया आपण थेट. लव वाघमोडे बोलताय का?
हा, लो वाघमोडे.
बर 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 मी हुकमत मुलानी बोलतोय.
हा,
काय काय घटना घडली होती होती नेमकं? तुम्ही
ती पवायला आलती दोघ जण.
बर, कोण कोण होते?
अं, ती अशोक इंगळे, ती दुसरे एक पोरग होतं त्या साबळेचं.
हा हा सर काय मामा जरा. हा
शेनं पहिल्यांदा त्या अशोक इंगळेने उडी मारली, ती पळून कडेला आले.
हा हा
पुन्हा ती दुसऱ्या बारक्या पोराने उडी टाकली, ती लागलं बुटकुळा खायला.
हम्म हा
बुटकुळा खायला टाकले की ती पळत येऊन त्याला पुन्हा उडी टाकली डबल, आणि त्या पोराला वाचवलं त्यानं.
हा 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 हा
मग त्याला वाडी वाचवलं की पुन्हा मी बी उडी मारली तिथं.
हा
मग आम्ही दोघं आलो पुढं पोहत तसंच पुढं हे, आणि त्या अलीकडे तिकडे बोर अलीकडे अलीकडे बुटकुळा खाल्लं. मग त्या दुसरी बाहेरची पोरं त्यांनी दावं बिवं टाकलं.
हा
एकदा दोनदा वर आलं म्हणून पुन्हा काही दिसलंच नाही.
हा तुम्ही स्वतः होते ना त्या घटनास्थळावर?
हा, मी होतो पण मी उडी मारून पुढे गेलतो आणि ती मागे सरकलता.
तुम्ही उडी मारल्यानंतर कुण्या म्हणजे तुम्ही त्या पोराला वाचवलं ते सावळेच्या का?
मी नाही वाचवायला वाचवायला उडी मारली मी, पण वाचवलं त्याच ह्या पोरानं डबल फिरून येऊन त्या अशोक इंगळेनं त्यानं त्यानं पळत येऊन वाचविलं.
हा हा त्यानं कसं त्या हा त्या हा
आणि त्यानं वाचविल्यानंतर मी काय केलं, ती बुडल म्हणून मी पण उडी मारली त्याला, म्हणलं पुढे ढकलीत नाही राहील म्हणून. पण आम्ही दोघं बी पाण्याच्या प्रेशरनं पुढे आलो निघून.
हा हा हा
आणि ही माग त्याला वाचवलं ना माग सर्कल वाटतंय, मग ही पुन्हा सर्कल सगळं तिथंच बुटकुळा खायलं.
हा हा हम्म
मग आम्ही काय पुढे गेलो आम्हाला काय माहित नाही, पण आम्ही बंधावर व्यवस्थित दुसरी पोरं होती, त्यांनी दाव बिव टाकलं वाटतंय, एकदा दोनदा बुटकुळ खाली ती बुडलं पुन्हा ते दिसलंच नाही पुन्हा.
हम्म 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 म्हणजे पाण्याच्या बाहेर तुम्ही आणि ते साबळेचं पोरग दोघं निघालो आणि तो ते इंगळे जो आहे तो ते बाहेर आलाच नाही.
हा, आलाच नाही ती. म्हणजे ती पहिल्यांदा आला, नंतर त्या दुसऱ्या पोराला वाचवायला तर उडी टाकून त्याला ढकललं पुढं, आणि ती माग सरकारला ती पळत बोर ढकलं ढकलं माग गेला.
हा हम्म हम्म
दोन तीन वेळा पुन्हा त्याला दाव बिव परवान टाकलं, दोन तीन वेळा दिसला म्हणून.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही काय पाहून पुन्हा बंधावर व्यवस्थित पुन्हा दिसलाच नाही मला तर.
हम्म. मग ते जे बाहेर काढलेला मुलगा होता त्याची कशी तब्येत आहे आता?
तुझी तब्येत काय काय मारलं काय काय झालं काय म्हणते, आजारी पडलं काय, दवाखान्यात नेलं म्हणते ती.
दवाखान्यात नेलंय का?
म्हणते आता मला काय माहित नाही एवढं.
बरं बरं मग तुम्ही आता कुठे आहेत?
मी शेतात आहे आता.
बरं बरं ठीक ठीक आहे. तुमचं पूर्ण नाव काय म्हणलेलं हो?
लहू बलबी वाघमोडे.
चालतं चालतं ठीक आहे, ओके.
बघा, अं, आम्ही प्रयत्न करतो वास्तव जाणून घेण्याचा, नेमकं घटना काय घडली, ज्या ठिकाणी घटना घडली तिथंच मी पोहोचलोय. आणि हे बघा, इथंच ह्याच ठिकाणी अशी इथं घटना घडली, त्या घटनेच्या स्थळावरच मी आहे. रामवाडी गाव आहे इकडं, आणि रामवाडीच्या जवळ असलेली ही नदी आहे, नदीला फुल पाणी आलंय. आता प्रत्यक्षदर्शनी जे लोक होते मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता हा जो इंगळे नावाचा जो मुलगा आहे तो वाहून गेलेला आहे नदीत, मात्र आणखीन अद्याप सापडलेला नाही. नेमकं आता प्रशासनाचे अधिकारी इथं आले होते, पोलीस विभागा विभागाचे सुद्धा अधिकारी इथं आले होते, ढोकी पोलीस ठाण्याचे. आणि नेमकं आता हे हा जो मुलगा आहे हा नेमकं कधी सापडणार हे पाहणं गरजेचं आहे. मात्र आम्ही सुद्धा तो तुम्हाला आवाहन करतो, नदीकाठची गावं असतील किंवा लहान मुलं असतील, आई वडिलांनी आपल्या मुलाकडे लक्ष द्यायचं, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. कुठं पाणी बघायला जाणार असाल किंवा कुठं नदीला पूर आलेला आहे, अशा पाण्यातून बाहेर प्रवास करणं किंवा गाडी चालवणं किंवा नदीचा नदीच्या जवळ उभारून रील्स करणं हे जीवावर बेतू शकतं. कारण आताची जी घटना आहे रामवाडी या ठिकाणी घडलेली आणि त्या घटनेबद्दल नेमकं काय प्रतिक्रिया आहेत लोकांची, तर कशी घटना घडली त्या ठिकाणचा मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
तो जाऊन त्यानं जनावरं सोडली होती इथं. तो जाऊन त्यानं जनावरं सोडली होती इथं. तो जाऊन त्यानं जनावरं सोडली होती इथं.